नमस्कार, RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Paan shot कसा बनवतात ते बघणार आहोत. आपल्या सर्वांनाच पान खूप आवडतं. पान जेवणानंतर खाल्लं तर पाचक असतं आणि तोंडातली दुर्गंधी दूर करतो. तसंच बाळंतीणसाठी पान खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं. आज आपण Paan shot बघणार आहोत. याच्यासाठी मी पानं घेतलेले आहे. हे छोटे छोटे पानं आहे म्हणून मी हे जास्ती पानं घेतले. मोठे पानं असले तर 7-8 पानं पुरेसे आहे आपल्याला. आता आपण याचे देठं काढून घेऊया. हे बघू शकता, असे जाड देठं जो आहे तिथपर्यंत आपल्याला काढायचे. असे हे बाहेर काढून टाकायचे. असे कात्रीने बारीक बारीक आपण पीसेस करून घेऊया. असे पान बारीक बारीक चिरून घेऊया. आता पान शॉट्ससाठी आपल्याला 1 ते 1.5 चमचा सोप घ्यायची आहे. 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. आपण ग्रीन कलर घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण सोप घालून घेऊया आणि सोप बारीक करून घेऊया. आपण 2 चमचे खोबरं घालूया. खोबऱ्याची ही पावडर आहे, डेसिकेटेड कोकोनट आपण म्हणतो याला. ह्याच्यासोबत आता पानं घालून घेऊया आणि फिरवून घेऊया आपण. आता 2 चमचे आपण गुलकंद घालून आलो ह्याच्यामध्ये. आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मध्ये आपण बर्फाचे क्यूब घालूया, म्हणजे काय होतं, हिरवा रंग राहतो त्याचा पानाचा. याच्यात आपण 4 चमचे पिठी साखर घालतो आहे. परत आपण बर्फाचे 2 क्यूब घालून घेऊया आणि एकदा परत छान फिरवून घेऊया. आता एका बाउलमध्ये आपण हे जे पानाचं मिश्रण केलं होतं पान शॉटसाठी आपण ते काढून घेऊया. आता आपण 2 चमचे इथे पानाचं जे मिश्रण तयार केलं होतं ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. यामध्ये आता आपण 1 चमचा पिठी साखर घालतो आहे, गुलकंद घातला आहे, त्यासोबत आपण पिठी साखर पण घालूया. थोडासा फूड कलर घालते मी. तर 3/4 कप आपण दूध घालून आलो आहे.
छान मिक्स करून घेऊया. आता मिक्सरच्या पॉटमध्ये याच्यासाठी घातलं आहे की त्यांनी आपण छान मिक्स करू शकतो किंवा रवीने पण घुसवू शकतो आपण. अर्धा कप व्हॅनिला आईस्क्रीम घालून आली मी. आता ह्याला झाकण लावून फिरवून घेऊया आपण. इथे ग्लासमध्ये बर्फाचे पीसेस घालून घेऊया. त्यामध्ये आपण हे Paan shot जे केलं तयार ते घालूया. आता ग्लासमध्ये आपण Paan shot घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर थोडंसं पिस्ता घालूया. सोबत केसर घालायचं असेल केसर घालू शकता किंवा गुलाबाच्या वाळलेल्या पाकळ्या घातल्या तरी चालेल किंवा ओल्या घातल्या तरी चालेल. मी पान घेतलेले, त्याच्यावर थोडंसं गुलकंद घालूया. गुलकंद छान पसरून घेऊया. पान शॉटबरोबर पान राहिलंच पाहिजे. आता त्याच्यावर आपण थोडंसं कोकोनट घालूया. डेसिकेटेड कोकोनट घालते. त्याच्यावर थोडीशी टुटी फ्रुटी घालूया आपण. त्याच्यावर परत गुलकंद घालूया थोडासा. आता त्याच्यावर एक चेरी ठेवूया. बाहेर असंच पान मिळतं म्हणजे मुलांना खूप आवडतं. असं आपलं Paan shot तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.